लाडक्या बहिणींसाठी दोन मोठे निर्णय घेण्यात आले, ज्याची माहिती महिला व बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. लाडक्या बहिणींबाबत खूप तक्रारी येत होत्या, त्याविषयी आदिती तटकरे मॅडम काय म्हणाल्या लगेच पहा.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी योजना आहे त्या संदर्भामध्ये काही तक्रारी ज्या प्राप्त झाल्या आहेत आणि त्या आधारे आम्ही काही जी पावलं उचलत आहोत त्याची माहिती मी आपल्याला निश्चितपणाने देईन.
5 बाबींवर कसून चौकशी होणार लाडक्या बहिणींची. दोन मोठे निर्णय घेण्यात आले, ज्यामधला पहिला निर्णय खूप आनंददायी आहे. संक्रांत गिफ्ट महिलांना मिळणार आहे, पण त्यातच दुसऱ्या निर्णयामुळे समस्त लाडक्या बहिणींच्या डोक्यात टेन्शन वाढलेलं आहे. आता स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेलं आहे की आता तपासणी होणार आहे, 5 बाबींवर तपासणी होणार. काय म्हणाले आदिती तटकरे एकदा ऐकाच.
आणि तरी सुद्धा ते या ठिकाणी लाभ घेत आहेत, त्यांचा आपण ती एक आम्ही सुरुवात करत आहोत. त्यामुळे या 5 बाबींवर आपण साधारणपणे जे आम्हाला कंप्लेंट आलेले आहेत, मग
संक्रांत गिफ्ट मिळणार, 2100 रुपयाचा हप्ता देखील मिळणार. जबरदस्त महिलांना खुशखबर आलीच होती की त्यातच आता चार चाकी वाहन ज्या महिलांकडे आहे, ज्या महिलांच्या घरात चार चाकी वाहन आहे त्यांची देखील कसून चौकशी होणार. पहा आदिती तटकरे काय म्हणाल्या.
त्यांचे चार चाकी वाहनं आहेत आणि तरी सुद्धा ते या ठिकाणी लाभ घेत आहेत, त्यांचा आपण ती एक आम्ही सुरुवात करत आहोत. त्यामुळे या 5 बाबींवर आपण साधारणपणे जे आम्हाला कंप्लेंट आलेले आहेत, मग काही कंप्लेंट पालघरमधून आलेले आहेत, काही यवतमाळमधून आलेले आहेत, काही फलटण साताऱ्यामधून आलेले आहेत.
गुरुवारी मंत्रिमंडळाची बैठक झाली, त्यामध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भात चर्चा झाली आणि त्या चर्चेनंतर आदिती तटकरे यांनी पत्रकारांशी बोलताना खूप माहिती दिलेली आहे. आजपर्यंत पडताळणी होणार की नाही, पडताळणी न होता पैसे येणार असं ऐकून महिला शांत बसल्या होत्या. 6वा हप्ताही त्यांना आला होता. पण आता ज्याची भीती महिलाला होती, ज्या महिलांना भीती वाटत होती या गोष्टीची, ती गोष्ट सुरू होते, म्हणजेच अर्जाची पडताळणी सुरू होते. आणि स्पष्टपणे लाडकी बहीण योजना ज्यांच्या मार्फत सुरू आहे त्या आदिती तटकरे म्हणाल्या की 6 जिल्ह्यामधून आम्हाला सर्वात जास्त तक्रारी आलेल्या आहेत. कोणते ते 6 जिल्हे आहेत, त्या 6 जिल्ह्यामध्ये अर्जंट पडताळणी सुरू आहे. त्या 6 जिल्ह्यांची नावे देखील व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. समस्त माता भगिनींसाठी खूप सिरियस गोष्ट घडलेली आहे, अतिशय महत्त्वाची बातमी आहे. खूप सिरियसपणे तुम्ही हा व्हिडिओ पहा, कारण की पहा तक्रारी आल्यात, पडताळणी सुरू झाली आहे. 5 निकष आहेत. लाडकी बहीण योजनेचा जो GR आला होता, जे नियम केले होते त्या नियमात बदल होणार नाही. काटेकोरपणे पडताळणी सुरू झाली आहे. या 6 जिल्ह्यात पडताळणी सुरू झाली. कोणत्या त्या 6 जिल्ह्यातील महिला आहे आणि आता लक्षपूर्वक ऐका की अटी शर्तीवर कसून चौकशी होते आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आदिती तटकरे काय म्हणाल्या संपूर्ण सविस्तर तुम्हाला सांगणार आहेत. आता कुणीही सुटणार नाही. चौकशीमध्ये जर तुमचं नाव समोर आलं, पडताळणीमध्ये तुम्ही दोषी आढळलात तर तुमचं पुढे काय होणार, तुमचा लाभ बंद होणार, तुमच्यावर कारवाई होणार का, तर तुमच्यावर काय होऊ शकतं याविषयी देखील महिला बालकल्याण विकास मंत्री बोलल्या. तुम्हाला काय कागदपत्र सादर करावे लागतील 30 सेकंदाच्या आत जाणून घ्या. खूप सिरियस विषय आहे. पहा, नवीन सरकार आलं, सरकारला निवडून दिलं, सरकारचा विस्तार झाला, पण आता योजना 5 वर्ष चालवली जाणार आहे आणि काटेकोरपणे चालवली जाणार आहे. अक्षरशः काही महिलांनी स्वतः अर्ज विनंती करून, म्हणजे त्यांच्यावर कारवाई होईल ह्या भीतीने किंवा काही जणांनी अगदी चांगल्या मनाने इमानदारपणे स्वतः अर्ज केला की आमचं उत्पन्न वाढलंय, आमची ही चूक झाली होती तरी आम्ही अर्ज भरला होता. त्यांनी स्वतः अर्ज केले आणि त्यावर कुठलीही कारवाई न होता त्यांचा लाभ बंद होणार आहे. पण आता तुम्हाला काय करावं लागणार, कारण की 6 जिल्हे, 6 जिल्ह्यांची नावे आम्ही सांगतोय की त्यामधून तक्रारी आलेल्या आहेत. खूप सिरियस विषय आहे. आता एक जरी चूक झाली, हे काम करण्यास तुम्ही विलंब केला तर जानेवारी सोडा, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल सोडा, कुठलंही गिफ्ट नाही. पुढील 5 वर्षातल्या 60ही महिन्यामध्ये तुम्हाला एकही रुपया मिळणार नाही. आणि एकदा का योजनेतून अर्ज बाहेर गेला, अर्ज बाद झाला तर पुन्हा अर्ज करता येणार नाही, कारण की आधार नंबरच्या माध्यमातून स्क्रुटिनी होणार आहे. लक्षपूर्वक ऐका, पडताळणी कशा पद्धतीत होणार आहे, कारण की आता हे तुम्हाला जाणून घेणं खूप गरजेचं आहे. खूप सिरियस विषय आहे. आता चूक करू नका, हा व्हिडिओ पूर्ण पहा. 5 निकष कोणते आहे, कशा पद्धतीनं पडताळणी होणार आहे. आता नुसता अर्ज नाही तर आयकर विभागाकडून तुम्ही किती कमावता याची माहिती घेतली जाईल. तुमच्याकडे चार चाकी वाहन आहे की नाही हे परिवहन मंत्रालयाकडून माहिती घेण्यात येणार आहे. आधारच्या बाबतीत काही तुम्ही चूक झालेली असेल तर आधार कार्यालयाकडूनही माहिती घेण्यात येणार आहे. आता सुटका नाही, आता फक्त हा व्हिडिओ पहा, कोणत्या पद्धतीनं पडताळणी होणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला अर्जंट काय करायचं आहे 30 सेकंदात व्हिडिओमध्ये सांगतो. पहा व्हिडिओ कृपया स्किप न करता पहा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त माता बहिणीला व्हिडिओ शेअर करा, कारण की पहिलीच बैठक जी आहे या वर्षातली झाली आणि ज्यामध्ये माता भगिनींसाठी निर्णय घेण्यात आला आणि हा निर्णय पूर्ण वर्षभर लागू होत आहे. पण त्यातच आनंदाची बातमी देखील लास्टला त्यांनी दिलेली आहे की पहा, 5 जिल्ह्यातून तक्रारी आल्या, 6 जिल्ह्यातून तक्रारी आल्या, पण संक्रांतीचं गिफ्ट देखील मिळणार आहे. तर त्याची यादी व्हिडिओमध्ये लास्टला सांगण्यात येईल. पण पहा काय म्हणाले त्या तक्रारीविषयी, एक मोठा धक्कादायक निर्णय जो आहे तो आपण आधी ऐकू आणि त्यानंतर मोठा आनंदाचा निर्णय, संक्रांत गिफ्ट आणि जानेवारीचा हप्ता कोणत्या जिल्ह्यात आणि कशी यादी विस्तार झाली आहे ते आपण पाहूया. तर पहा, त्या प्रथम म्हणाले की असंख्य तक्रारी प्राप्त झाल्या. मंत्री गेल्या 2 महिन्यामध्ये आचारसंहितेच्या काळात किंवा योजना भरल्यापासून आम्ही काय पूर्वी त्याच्याकडे बघितलं नव्हतं, पण आम्हाला तक्रारी प्राप्त झाल्या. 5 प्रकारच्या तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. पहा, आता तुमची ही चूक झालेली आहे का, कारण की पहा लोकांच्या चुकामधून शिकायचं असतं. तर काय तक्रारी प्राप्त झाल्या, कोणत्या 6 जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त तक्रारी आहेत, कोणत्या 6 जिल्ह्यातल्या महिलांचे खाते हप्ते बंद होणार आणि सरकारने काय ॲक्शन घेतली, आधी कोणत्या तक्रारी प्राप्त झाल्या आपण पाहूयात. आता यापैकी तुमची अशी एखादी तक्रार आहे का, तुमचं असा काही प्रॉब्लेम झालेला आहे का? कारण की पहा, तक्रार तुमचीही कोणी करू शकतं, तुमच्याही जिल्ह्यातून केली जाऊ शकते, कारण की 6 जिल्ह्यांची नावे मी सांगतोच की त्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त तक्रारी. आता पहिली तक्रार आहे आधार मिसमॅच, म्हणजे आधारचं नाव आणि तुमच्या बँक खात्यावरचं नाव किंवा आधारवरचं नाव आणि तुमच्या अर्जावर दिलेलं नाव यामध्ये कुठल्याही प्रकारे एक वाच्यता नाहीये, अशा तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. तर लक्षपूर्वक आठवा, तुमचं आधारचं नाव आणि बँक खात्यावरचं नाव एकच आहे का? स्पेलिंगमध्ये मिस्टेक आहे का? अर्जामध्ये भरलेलं नाव एकच आहे का? लगेच चेक करा, अन्यथा तुमचा प्रॉब्लेम येईल. आता सरकार यावर काय ॲक्शन घेणार, तुम्हाला काय करायचं आहे 30 सेकंदात लगेच सांगतो. नाहीतर पडताळणी तुमच्या जिल्ह्यात झाली, 6 जिल्ह्यात सुरू आहे, कोणत्या 6 जिल्ह्यात पडताळणी सुरू आहे क्लिअर कट सांगितलं जाईल. दुसरी तक्रार आली, दोन दोन वेळा अर्ज, काही महिलांनी ऑफलाईन अर्ज भरला, ऑनलाईन देखील भरला, 2 वेळा 3 वेळा देखील अर्ज भरलेला आहेत, अशाही तक्रारी आल्या आहेत. तर तुम्ही लक्षपूर्वक आठवा, तुम्ही नारी शक्ती आपण फॉर्म भरला आणि परत अंगणवाडी सेविकांकडे दिला की नारी शक्तीवर भरून परत जे लाडकी बहीण योजनेचं पोर्टल आहे त्याच्यावर भरला, दोनदा जर फॉर्म भरला असेल तर लक्षपूर्वक ऐका तुम्हाला काय करायचं आहे. तिसरं जी तक्रार मोठ्या प्रमाणात आली ती म्हणजे की रिलोकेशन ऑफ the state, म्हणजे महिला डोमेसाईल, म्हणजे महिला इथे राहत होती पण नंतर तिचं लग्न झालं, मग ती मध्य प्रदेश, कर्नाटक इकडे तिकडे कुठेतरी गेली, म्हणजे ती अर्ज करताना तिथे होती पण नंतर ती तिथून निघून गेली आणि तिचं लग्न झाल्यामुळे ती कर्नाटकला गेली. तर अशी तक्रार आली आहे. तर तुमच्या बाबतीत असं काही झालेलं आहे का? तिसरं चौथं जे मोठी तक्रार आली आहे बा, लक्षपूर्वक ऐका, जी सगळ्यात सिरियस आहे, 90% महिलांचा प्रॉब्लेम आहे बघा, की हमीपत्र जे तुम्ही दिलं होतं, हमीपत्र तुम्ही म्हणले होते आमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत आहे, आमच्याकडे चारचाकी वाहन नाही, आम्ही दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेत नाही, आमच्या घरात कोणी सरकारी नोकरदार नाही. तर पहा, हमीपत्र चुकीचं दाखल केल्याच्या तक्रारी आहेत. आता ते कसं चेक करा, तुम्हाला त्यांना तरी कसं कळणार, पण आयकर विभाग, परिवहन विभाग, म्हणजे आयकर विभाग तुमचं उत्पन्न बरोबर आहे का याच्याकडून तुमचे कागदपत्र मागवले जातील. परिवहन विभाग तुमच्या घरात चारचाकी आहे का ते पाहिलं जाईल. सरकारी नोकरदारीमध्ये तुम्ही आहे का तुमच्या घरातलं तेही चेक केलं आहे. आता तुम्ही काय करायचं 30 सेकंद सांगतो. चौथा, सरकारी नोकरीमधला कुणी घरामध्ये आहे का अशाही तक्रारी आल्या आहेत. आणि पाचवी सगळ्यात मोठी आणि अतिशय धक्कादायक तक्रार जी आली ती म्हणजे 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त उत्पन्न आहे घराचं आणि तरी त्या महिला लाभ घेत आहेत. सगळ्यात मोठी ही तक्रार आहे. तुमच्या घराचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर आहे का लक्षपूर्वक चेक करा. आता तुम्ही काय करायचं आहे जर तुमचं नाव तक्रारीमध्ये आलं, कारण की 6 जिल्ह्यामधून सर्वात जास्त तक्रारी आल्या आहेत. कोणते 6 जिल्हे आहेत लगेच सांगतो तुम्ही काय करायचं. आता या तक्रारी आल्या पण सरकार यावर काय ॲक्शन घेणार आहे, सरकार काय करणार आहे ते देखील त्यांनी सांगितलं. पहिली गोष्ट त्यांनी सांगितली की आम्ही जो पूर्वीचा GR होता, शासन निर्णय होता, ज्यामध्ये अटी शर्ती नियम सांगितले होते, तो आम्ही बदलणार नाही, आम्ही बिलकुल बदलणार नाही. पहिले योजना सुरुवात करण्यात आला GR तसाच्या तसा राहणार आणि त्याच्या अटी शर्ती सर्वांना लागू पडणार. म्हणजे पहिला नियम ते काय करणार, 2.5 लाखाच्या वर ज्याचं उत्पन्न गेलेलं आहे तर त्यांचा इन्कम टॅक्स म्हणजे जो आयकर विभाग आहे तर त्यांच्याकडून तुमच्या घराचा डेटा मागवला जाईल आणि त्यावरनं चेक केलं जाईल की तुमच्या घराचा उत्पन्न 2.5 लाखाच्या वर गेलं आहे की नाही. दुसरी गोष्ट ते करणार की शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या ज्या योजना आहे, म्हणजे एखादी अशी योजना आहे का की जिचा लाभ 1,500 पेक्षा जास्त आहे महिन्याला, तिचा लाभ घेणाऱ्या महिलांचे देखील पैसे बंद होणार.
तिसरं गोष्ट ते करणार आहे की एक प्रकारची वेगळी पडताळणी करणार आहे की ज्याच्या माध्यमातून ज्यांच्या घरामध्ये चार चाकी वाहन आहे, तर त्याची आता चार चाकी वाहन आहे, तुम्ही नाही असं म्हणून हमीपत्रावर सही केली, पण परिवहन विभागाकडून याचा डेटा मागवणार आहे. परिवहन विभाग जे RTO आहे बघा, जिथे वाहनांची नोंद होती, तुमच्या घराचं आडनाव आणि तिथे चेक केलं जाईल आणि तुमच्या नावाचं म्हणजे तिथे जर चारचाकी वाहन सापडलं तुम्ही अडचणीत येऊ शकता. आता काय करायचं पुढे सांगतो, पण चौथं करणार ते क्रॉस व्हेरिफिकेशन. तुमचं नाव मिसमॅच झालं असेल, आधारमध्ये वेगळं नाव, बँक खात्यात वेगळं नाव, अर्जामध्ये वेगळं नाव, तर यासाठी देखील हे होणार आहेत. अशा 5 बाबीवर कंप्लेंट बेस्ड स्क्रुटिनी होणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे की कोणत्या जिल्ह्यातून सगळ्यात जास्त कंप्लेंट आल्या, 6 जिल्हे. आता लक्षपूर्वक ऐका, तुम्ही या जिल्ह्यातून बोलताय का? पालघरमधून सगळ्यात जास्त कमेंट आल्या, यवतमाळमधून आल्यात, फलटण साताऱ्यामधून कमेंट आल्या, वर्ध्यामधून देखील कमेंट आलेल्या आहेत. म्हणजे सगळ्यात जास्त कंप्लेंट किंवा सगळ्यात जास्त तक्रारी या 5 जिल्ह्यामध्ये आल्या आहेत. परत एकदा रिपीट करतो, जिल्हे कमेंट करा, तुम्ही या जिल्ह्यातले आहेत का? लक्षपूर्वक हे पहा, कारण की पाहता इथे सांगितलं गेलं होतं, त्यांनी स्वतः महिला बालकल्याण विकास मंत्री ज्या आहेत त्या बोललेल्या आहेत की यामध्ये बघा वर्धा, पालघर, लातूर, यवतमाळ, नांदेड, सातारा या ठिकाणाहून सगळ्यात जास्त तक्रारी आलेल्या आहेत. तर त्यामुळेच हा निर्णय घेतला गेला आहे. आता अशा प्रकारे तुम्ही काय करायचंय बघा की तुमचं आधार कार्डवरचं नाव आणि बँक खात्यावरचं नाव एकच आहे का, लगेच चेक करून घ्या. लगेच चेक करा आणि कमेंट करा. आधार कार्डवरचं नाव आणि लाडकी बहीण योजनेच्या अर्जावरचं नाव एक आहे का, लगेच चेक करा. 2.5 लाखाच्या खाली तुमचं उत्पन्न आहे का, नसेल तर नवीन आपला उत्पन्नाचा दाखला काढून तुमच्यापाशी तयार ठेवा. त्यानंतर पुढची गोष्ट आहे बघा, घरामध्ये फोर व्हीलर आहे का? फोर व्हीलर जर म्हणजे ट्रॅक्टर असेल तर चालेल, पण फोर व्हीलर जर असेल आणि तुमची जर तक्रार गेली तर कदाचित तुमची तपासणी होऊ शकते. तर त्यामुळे ते फोर व्हीलर वाहन जर असेल तर त्यामध्ये तुम्ही अडचणी देऊ शकता, तुमचा लाभ बंद होऊ शकतो. पण आता हे झाल्या सगळ्या गोष्टी निकषा. आता तुमचं काय मत आहे कमेंट करून कळवा, तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले कमेंट करा. आता दुसरं गोष्ट की 2100 मिळणार की 1500 मिळणार जानेवारीच्या, याविषयी देखील पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला आणि त्यावर आदिती तटकरे डायरेक्ट म्हणाल्या की असा मधीच कुठूनही 1500चे 2100 करता येत नाही. अर्थसंकल्प जो आहे तो ज्यावेळेस सादर होईल मार्चमध्ये एप्रिलमध्ये जो अर्थसंकल्प सादर होईल तर त्यामध्ये त्यासाठीची जी हे आहे प्रणाली वितरणाची असेल किंवा पैसे जास्त मागून घेणं असेल किंवा त्यासाठीचा निधी उपलब्ध करणं असेल तर अशा गोष्टी त्यावेळेस होतील आणि त्याच वेळेस तुमचा हप्ता 1500चा 2100 होईल, अन्यथा जानेवारीचा हप्ता हा 1500च आहे. संक्रांत गिफ्टच्या बाबतीत देखील त्यांनी एक महत्त्वाची गोष्ट केली की कदाचित डिसेंबर आणि जानेवारीचा म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारीचा एकत्र हप्ताही एक संक्रांत गिफ्ट म्हणून कदाचित मिळू शकतो, तर अशी देखील आपण आशा करूयात. तसं त्यांनी 1500 मिळणार आहे असं देखील सांगितलेलं आहे, त्याची तारीखही आम्ही लवकरच जाहीर करू. पण अटी निकषांच्या बाबतीत तुम्ही आता स्पष्टपणे आणि क्लिअर राहणं गरजेचं आहे. समस्त माता भगिनी ज्या 2.5 कोटीच्या वर गेल्या होत्या त्यातील बऱ्याचशा महिला कदाचित या स्क्रुटिनीमुळे कमी होऊ शकतात. तुम्हाला एखादा मेसेज देखील येऊ शकतो, तर तुमचं यावर काय मत आहे? तुम्ही कुठल्या अटीत बसत नाही, कमेंट करून कळवा. चेक करा काय तुमचं मत आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आता पहा 25 सुरू झाले, आता भरपूर चेंजेस होणार आहे, भरपूर बदल होणार आहेत. त्यामुळे चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त माता भगिनीला माहितीपूर्ण व्हिडिओ शेअर करा, कारण की बऱ्याचशा महिला आता शांत बसून आहेत, त्यांना वाटतं आपोआप हप्ता येईल, पण आता तसं होणार नाही. तपासणीची सुरुवात झाली, निकष सुरू झाल्या. 6 जिल्ह्यांची नावे सांगितले, त्या 6 जिल्ह्यात अतिरिक्त तपासणी सुरू आहे, काटेकोरपणे तपासणी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त माता महिला व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ सबस्क्राईब करा चॅनलला आणि बेल ऑल नोटिफिकेशन प्रेस करा. कोणताही व्हिडिओ मिस करू नका इथून पुढे. धन्यवाद.